हल्ली समाजात की नाही चॅप्टरगिरी म्हणजे फसवेगिरी करण्याचं प्रमाण आहे ना घरोघरी वाढलेलं आहे. समाजात पण बापरे भयानक परिस्थिती आहे. ह्याच्यामध्ये काय होतं, जे फसवणारे लोक आहेत ना ते सरळ साध्या गरीब लोकांना फसवतात आणि त्यांच्याकडून सगळी कामं करून घेतात. पण त्यांना काय वाटतं माहिती आहे काय, या गरीब साध्या सरळ लोकांना काही समजत नाही. पण त्यांना सगळं समजत असतं बरं का, सगळं समजतं त्यांना. पण त्याचा स्वभावच मूळ तसा असतो की ते नाही बनत नाही शकत नाही, कोणाचं मन दुखू शकत नाही आणि हा त्याचाच ते फायदा घेतात. बरं, जे फसवणारे लोक असतात की नाही त्यांना असं किती वाटतं, कितीच आयुष्य असं वाटतं त्यांचं, आणि किती लोकांना फसवणार आहेत तुम्ही. एक साधा विचार असा घेऊन बघायचा की एक दहा वर्षानंतर, वीस वर्षानंतर मी जे हे प्रकार करतो त्याचे परिणाम काय होणार आहेत, बरोबर ना? आणि किती लोकांना असं फसवणार आहे. नियती कधी सोडत नसते, तर ह्याचे परिणाम त्यांना भेटणारच आहेत, लक्षात घ्या. म्हणून मी तर म्हणतो तुम्ही असे फसवेगिरी करू नका, सच्चेने राहा, प्रामाणिक राहा. बघा तेही दिवस तुमचे जातील आणि तुम्ही एक चांगले व्यक्ती म्हणून समाजासमोर याल. Thank you.